आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
नालगाव मधील जिल्हा_परिषद शाळेतील सन दोन हजार एक ते दोन हजार तेवीसच्या बॅचनं तेवीस वर्षांपूर्वी पुन्हा एकदा अनुभवला एक दिवस जिल्हा_परिषद शाळेचा. अगदी शाळेच्या प्रार्थनेपासून ते थेट वर्गातील धुमशानापर्यंतच्या सर्व गोष्टी करून या एका दिवसात या सर्वांनी आपले बालपण पुन्हा एकदा अनुभवले. आपल्या सर्व गुरुजनांचा सत्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतले. सगळे विद्यार्थी शिक्षकांसह मिरवणुकीनं शाळेत दाखल झाले. त्यानंतर आपण किती मोठे झालो, वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झालो तरी शालेय जीवनातील मौज काही वेगळी असते. आपली शाळा आणि शाळेतील ते सोनेरी दिवस कोणी विसरू शकत नाही. पण काळ कधी थांबत नाही, सरलेले दिवस पुन्हा येत नाही. तरीही नालगाव जिल्हा परिषदच्या दोन हजार एक दोन हजार तेवीसच्या सर्व बॅचनं शाळेतील ज्या आठवणी तब्बल तेवीस वर्षांनी पुन्हा जागवल्या. एक दिवस जिल्हा परिषदचा या उपक्रमाद्वारे या वर्षी सप्टेंबरमध्ये इतापे सर यांनी या बॅचच्या काही मित्रमैत्रिणींचा व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला. अनेक मित्रमैत्रिणी हळूहळू या ग्रुपमध्ये सहभागी होत गेले आणि गेट टुगेदरची संकल्पना पुढे आली. दिवस ठरला तेवीस ऑक्टोबर, गुरुवर्यांचा सत्कार करण्यात आला. त्या दिवशी सकाळपासूनच नालगाव जिल्हा_परिषद शाळेचे आवार या विद्यार्थ्यांनी फुलू लागले होते. दूर दूर गेलेले सर्वजण एकमेकांना भेटत होते, सेल्फी काढत होते. मुलांसाठी कुर्ता आणि मुलींसाठी साडी आणि सर्वांच्या डोक्यावर मराठमोळा फेटा, गळ्यात ओळखपत्र. सर्वांचा माजी शिक्षकांच्या मिरवणुकीने सर्वजण शिक्षकांसोबत प्रार्थनेच्या ठिकाणी गोळा झाले. शाळेत असताना व्हायची तशी घंटा वाजली. सर्वजण एका रांगेत उभे राहिले. तेव्हाचे मुख्याध्यापक का आ कावळे सर यांनी सूचना दिल्या आणि सावधान विश्राम झाल्यावर राष्ट्रगीत आणि प्रार्थना सुद्धा झाली. त्यानंतर शाळेच्या सरांना भेट दिली. अगदी लहान होत तिथल्या खेळण्याचा आनंदही घेतला. मग शिक्षकांसोबत एक ग्रुप फोटो काढण्यात आला. औक्षण करून फुले उधळून शिक्षकांचं स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी उपस्थित नसलेल्या माजी शिक्षकांनी व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. काहींनी पत्राद्वारे शुभेच्छा दिल्या. गुरुजनांचा शाल, श्रीफळ, भेटवस्तू, मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनातील आठवणी जागवल्या. त्यानंतर शिक्षकांनी या बॅचच्या आठवणी जागवून विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिले. या कार्यक्रमासाठी माजी शिक्षक तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच दोन हजार अकराच्या सातवीच्या वर्गाकडून शाळेसाठी सात हजार रुपये देण्यात आले. यावेळी Kawale sir, doctor Netaji Karale sir, Bharti sir, Pandit sir, Bagal sir, Mali sir, Itape sir, मुख्याध्यापक जिल्हा_परिषद Nalgaon Shinde sir, Gholap sir, Pise sir, Karale Appa sir, Jagtap sir, Patel sir इत्यादी माजी शिक्षक उपस्थित होते. आनंद करळे, प्रतिनिधी.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.